त्या कथा वाचताना
त्यांची लेखनशैली ह्याच्यामुळे त्यांची पण ओळख वर्णनं.
त्या मांडतात. इंग्लिशमध्ये बराच
अंतरंगातील या जाणीव.
जाणवतं की त्यांना स्त्रीवाद म्हणा.
आणि ते वाचत जाताना स्त्रियांच्या मनातली आंदोलनं काय असतात.
त्या ललित लेखिकेचं जे एक चित्रण आहे तिच्या.
पण ते स्त्रीवादी आहेत हे कळतं.
पाकिस्तान, अफगाणिस्तान इथल्या जीवनपद्धतीबद्दल.
इन्स्टालाही मी आहेच आहे, तिथे फॉलो करा. नमस्ते. बुक ब्रोचा आजचा ताजा भाग खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण यात मुळात मी काही बोलणारच नाही आहे, तुम्हाला त्रासच देणार नाही आहे. आपले जे बुक ब्रोचे सबस्क्रायबर्स आहेत, जे माझे वाचक मित्रमैत्रिणी मी ज्यांना म्हणतो असे आहेत, जे मला कधी भेटलेत कधी भेटलेले नाही आहेत, जे वेगवेगळ्या गावांमध्ये आहेत, आणि त्यातल्या नऊ जणांनी आज अतिशय उत्तम रीतीने आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने त्यांना कोण लेखिका आवडतात, का आवडतात, पुरुष लेखक लेखिकांइतकं स्त्रीला समजून घेतात का, अशा वेगवेगळ्या विषयांवर आपली मतं मांडली आहेत. आपण त्यांना बघणार आहोत. कुठून कुठून व्हिडिओ आलेत माहिती आहे? पुणे, सातारा, उदगीर, मुंबई, ठाणे आणि इंदोर. अतिशय छान वाटतंय. बुक ब्रो खरं तर एक साधा उपक्रम. मी डॉक्टर ashutosh javadekar, मी मला आवडणारी पुस्तकं तुमच्यापर्यंत शेअर करतोय आणि कधी आपण मुलाखती लेखकांच्या घेतोय. पण आजचा भाग हा ज्याला आपण पार्टिसिपेटिव्ह एक मुवमेंटचा भाग म्हणतो असा आहे. एक वाचक चळवळीकडे आपण बहुतेक आता चाललोय आणि मीही शोधत चाललोय या सगळ्या प्रवासात पुस्तकांना, लेखकांना, विचारांना तुमच्यासोबत. आता मी काही पुढे बोलणार नाही, थेट बघूया नऊ जे आहेत नवरत्न आपण म्हणूया बुक ब्रोची, त्यांचे नऊ विचार.
नमस्कार, मी कौशिक लेले. माझ्या आवडत्या लेखिका कुठल्या असं विचारल्यावर पहिलं नाव माझ्या डोक्यात आलं ते म्हणजे मंगलाताई गोडबोले यांचं. त्यांचं लिखाण मला नेहमीच आवडतं. मध्यमवर्गीय कुटुंब व्यवस्था, त्यातली बदलती जीवनपद्धती, बदलती संस्कार मूल्य, त्यानंतर एकूणच ज्या कुटुंब व्यवस्थेचा केंद्रबिंदू असणाऱ्या महिला यांच्यावर येणाऱ्या जबाबदाऱ्यांमधले होणारे बदल या त्या अतिशय सहजपणे टिपतात. जाता जाताना आपल्याला आरसा दाखवतात आणि विनोदी शैलीतनं काही टिप्पणी करून जातात. त्यामुळे त्यांचं लिखाण मला नेहमी भावतं. त्याच पद्धतीने प्रतिभा रानडे यांचं लिखाण मला विशेष आवडतं, कारण पाकिस्तान, अफगाणिस्तान इथल्या जीवनपद्धतीबद्दल, इथल्या प्रसंगांबद्दल त्या जेव्हा लिहितात, जो अनुभव आपण इथे बसून कधी घेऊ शकलो नसतो तो अनुभव त्यांच्या लेखणीतनं आपल्याला मिळतो. त्यामुळे ते लिखाण मला भावतं. आणि तिसऱ्या लेखिका म्हणजे उमा कुलकर्णी यांची काही अनुवादित पुस्तकं मी वाचली आहेत, तर त्यातून महाराष्ट्राच्या बाहेरच्या कर्नाटकातल्या महिला, तिकडची जीवनपद्धती, संस्कार पद्धती, काही कर्मठपणा, काही विचार पद्धती, हे सगळं चित्रित त्यांच्या अनुवादित पुस्तकांमधनं होतं. त्यामुळे मला त्यांचं लिखाणही आवडतं. स्त्रीवादी लेखिका, लेखक याबद्दल माझा काही इतका अभ्यास नाही, त्यामुळे मी काही बोलणार नाही. पण या लेखिका आणि अशा पद्धतीने लिखाण करणाऱ्या लेखक असो किंवा लेखिका असो यांचं साहित्य मला वाचायला नक्की आवडतं. धन्यवाद.
हॅलो, मी सुगंधा देशपांडे. आज वुमन्स डेच्या निमित्ताने तुम्ही ही जी नवीन एपिसोड करायची आयडिया आहे किंवा हा तुमचा एक नवीन भाग करताय, विशेष भाग, तो फारच छान आहे. ती आयडिया फारच छान आहे. तुमच्या त्या भागाच्या प्रश्नांप्रमाणे सर्वात स्त्रीवादी पण तरल, सुंदर, सहज लिहिणाऱ्या म्हणजे इरावती कर्वे, सानिया, गौरी देशपांडे. नाही, गौरी देशपांडे सहज नाही वाटत, पण इरावती कर्वे, सानिया, मोनिका गजेंद्रगडकर ह्या फारच सुंदर लिहितात. आणि तुम्ही जो विचारलं अरुणा ढेरे, प्रेमातून प्रेमाकडे ह्या जो त्यांचा कथा पुस्तक आहे त्याच्यात त्यांनी रवींद्रनाथांच्या आयुष्यात आलेल्या ज्या स्त्रियांचं तरल, सहज, सुंदर प्रेम जे दाखवलंय ते किती सहज आहे ते, पण ते स्त्रीवादी आहे हे कळतं आपल्याला म्हणजे त्याच्यातनं, पण त्यांनी ते दाखवलेलं नाहीये. आणि गौरी देशपांडे म्हणाल तर मला खरं खूप आवडतात, पण त्या जरा जास्ती स्त्रीवादी आहेत. आणि स्त्रीवादीचा नुसती पोज घेतलेला म्हणजे मेघना पेठे, कविता महाजन या दोघी मला वाटतात, बाकीच्यांचं मला माहित नाही. आणि पुरुष लेखक हा जो प्रश्न आहे तुमचा की सम समजून घेतात का स्त्रियांना, तर हो घेतात, शंभर टक्के घेतात. आणि फक्त थोडंसं ज्या पुरुष लेखकांची आत्मचरित्र, त्यांच्या बायकांनी लिहिलेली आत्मचरित्र वाचली त्याच्यात मात्र असं नक्की जाणवतं की ते नाही जाणू पुरुष लेखक समजून घेत स्त्रीला. उदाहरणार्थ रणजित देसाई आणि यशोदा पाडगावकरांचं पुस्तक लिहिलं म्हणून मंगेश पाडगावकर. वास्तविक मंगेश पाडगावकरांबद्दल मला खूप आदर आहे, पण यशोदा पाडगावकरांचं पुस्तक वाचलं की फार जाणवतं. Thank you.
नमस्कार. असे कोणते लेखक किंवा लेखिका आहेत की ज्यांना बाईपणाची नस समजली असं वाटतं आणि कुठेतरी आपल्या मनाचा धागा त्यांच्याशी जुळला आहे असं वाटतं, असे अनेक लेखक आत्तापर्यंत वाचले गेले आहेत. त्यामध्ये अर्थातच गौरी देशपांडे, सानिया, अंबिका सरकार आणि विजया राजाध्यक्ष ही नावं प्रामुख्याने आहेत. आणि यात सर्वच कथालेखिका, या सर्व लेखिका या स्त्रीवादी आणि स्त्रियांच्या मनाची संपूर्ण आंदोलनं, त्याची स्पंदनं पकडणाऱ्या कवा लेखिका आहेत, आपल्याला माहीत आहेत. त्याचबरोबर मला आठवतं की अगदी लहानपणी मी कुसुम अभ्यंकरांच्या कादंबऱ्या, म्हणजे माझी आई वाचायची, त्याबरोबर मीही वाचायचे आणि त्यावेळी मला असं वाटायचं की या लेखिकेने त्यांच्या ज्या नायिकांचं चित्रण असायचं की एक सर्वसामान्य घरातली नायिका असते आणि ती कलासक्त असते आणि एक वेगळ्याच पद्धतीचं चित्रण मला त्यांच्या कादंबऱ्यांमध्ये दिसायचं. तसं सुमती क्षेत्रमाडे या जरा जुन्या लेखिका आहेत, पण त्यांच्याही त्यावेळी शाळेत वाचलेल्या काथ कथा कादंबऱ्या माझ्या अजूनही लक्षात आहेत.
त्याचबरोबर सानियाच्या कथांमधली पात्रं जी आहेत, ज्या नायिका आहेत, या मला खूप जवळच्या वाटत गेलेल्या आहेत. त्याबरोबर माझ्या सर्वात आवडत्या लेखिका म्हणजे अरुणाताई. त्यांच्या ललित लेखनात त्यांनी जे पौराणिक स्त्रियांविषयी लिहिलेलं आहे किंवा ज्यांच्या ज्या ललित लेखनामध्ये जे उल्लेख येतात ते मला अतिशय आवडतात. वासंती मुजुमदार या ललित लेखिका, त्यांचं लेखन म्हणजे त्यामध्ये एक अशी आहे ना की जीवन अतिशय असोशीने जगणारी ही लेखिका आहे. ती अशी स्त्रीवाद वगैरे या कल्पनेकडे न जाता तिने जे स्त्रीचं चित्रण म्हणजे ज्या ललित लेखिकेचं जे एक चित्रण आहे, तिच्या मनाची आंदोलनं आहेत, तिचं एक कलासक्त भूमिका आहे, त्यांचं त्यांचे लेख, त्यांच्या त्यांचं ललित लेखन मला खूप आवडतं. त्यांचा एक ललित लेख आहे कावळा शिवण्याची गोष्ट, अशा पद्धतीचा एक ललित लेख आहे. किंवा त्यांनी स्वतःचं भोवताल ज्या पद्धतीने टिपून घेतलेलं आहे, त्या स्वतः चित्रकार आणि त्यामुळे एक शब्दातून किंवा चित्रातून व्यक्त होणं ही त्यांची मनोभूमिका आहे. तर त्यांची नदीकाठी, झळाळ या ही पुस्तकं, त्यामधलं जे एक त्यांचं चित्रण आहे ते मला खूप आवडतं. आणि फक्त स्त्रियांच्याच लेखनामध्ये असं हे चित्रण आलेलं आहे असं वाटत नाही, तर अनेक पुरुष लेखकांनी अतिशय सुंदर पद्धतीने स्त्रीचं मन उलगडून दाखवलेलं आपल्याला दिसतं. मिल मिलिंद बोकिलांची दुर्ग नावाची एक दीर्घकथा मला खूप आवडते या दृष्टीने. त्यांच्या सर्वच कथानायिका तशा आहेत. असं रवींद्र शोभणे सरांच्या कथांमधल्या ज्या नायिका आहेत, चंद्रोत्सव या नावाची एक कथा आहे त्यांची, तो एक संग्रह आहे, किंवा भोवताल नावाचा संग्रह आहे. त्यांच्या कादंबऱ्यांमधली पात्र आहेत की त्या त्याचं जे चित्रण आहे ते पण मला खूप मनापासून आवडतं. राजन खान आणि राजन गवस यांनी एक म्हणजे ग्रामीण आणि शहरी च्या काठावरच्या स्त्रीचं चित्रण ते फार सुंदर करतात. आणि भैरप्पांच्या क कादंबऱ्यांमधलं एक स्त्री चित्रण आहे, गृहभंगमध्ये त्यांनी त्यांच्या आईचं एक स्त्री चित्रण केलेलं आहे. मला असं वाटतं यापेक्षा एखादा लेखक कुठल्याही स्त्रीची नस किंवा तिचं जे चित्रण अशा पद्धतीने इतकं वेधक पद्धतीने आलेलं आहे, हे सगळं काही मुळातून वाचण्यासारखं आहे. एक थोड्या अवधीमध्ये मला जे अजूनही सांगावंसं वाटतं पण इथे थांबते. थोड्या अवधीमध्ये मला जे काही महत्त्वाचे जे लेखक वाटतात त्यांची मी एक गोषवारा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. Thank you.
माझं नाव भूषण बापट. माझ्या वाचनामध्ये आलेल्या एका स्त्रीवादी कादंबरीचा आणि त्या लेखिकेचा मला आज उल्लेख करायचा आहे तुमच्या सगळ्यांच्या समोर. पारो ही कादंबरी मी एक दोन वर्षापूर्वी वाचली होती. सुरुवात अशी झाली होती की मी माझ्या बायकोला ही कादंबरी आधी वाचायला दिली होती आणि बायकोने ती तीन दिवस सलग तीन दिवसामध्ये वाचून काढली होती. बायको वाचताना मी बायकोला ऑब्झर्व करत होतो, निरीक्षण करत होतो आणि बायको सतत तीन दिवस सतत रडत होती, भळाभळा रडत होती. त्यावेळेला मला असं वाटलं होतं की हे काय चालू आहे.
एक कादंबरी वाचून असा इतका परिणाम व्हावा की एवढं रडायला यावं. तर मी ती कादंबरी वाचायला घेतली आणि त्याच्यानंतर मला समजलं ही कादंबरी वाचताना आणि पुढे पुढे जाताना की बायको का रडत होती ह्याची मला सगळ्याची उत्तरं मिळत गेली. एका निष्पाप मुलीचं एक तिच्या छोट्याशा चुकीमुळे काय वाताहत होऊ शकते याचं एक ज्वलंत चित्रण लेखिका म्हणजेच सौ गायत्री मुळे यांनी केलेलं आहे या कादंबरीमध्ये. आणि ते वाचत जाताना स्त्रियांच्या मनातली आंदोलनं काय असतात, एका निष्पाप मुलीच्या मनातली आंदोलनं, त्याच्यानंतर तिचा पुढे पुढे प्रियकराशी भेटणं, पळून जाणं आणि नंतर पुढे काय काय होतं, ह्या सगळ्या प्रवासामध्ये एका स्त्रीची मानसिक आंदोलनं काय असतात किंवा त्याच्या भावना काय असतात हे मला कादंबरी वाचताना थोडंसं समजलं असं मी म्हणू शकेन. पूर्ण एका कादंबरीत वाचून नाही समजणार, पण सहअनुभूतीचं महाकाव्य हा एक कॉन्सेप्ट मी राजेंद्र बर्वे, डॉक्टर राजेंद्र बर्वे यांचा खूप वर्षांपूर्वी वाचला होता आणि तो मला व्यवस्थित आठवत होता. पण ही कादंबरी वाचताना प्रत्यक्ष सहअनुभूती म्हणजे एम्पथी म्हणजे काय असतं हे मला नीट जाणता आलं. त्याच्यामुळे मी या लेखिकेचे खूप जास्ती आभारी आहे की त्यांनी ही खूप सुंदर कादंबरी, सुंदर म्हणण्यापेक्षा खूप ज्वलंत कादंबरी उपलब्ध करून दिलेली आहे प्रेक्षकांना. आणि त्याच्यामुळे मला ह्या लेखिका लेखिकेच्या पुढच्या सगळ्या कादंबऱ्या वाचण्याची तीव्र इच्छा जागी झाली आहे.
मला तशा खूपशा लेखिका आवडतात आणि वाचल्या पण आहेत, पण सगळ्या इथे यादी देणं किंवा डिस्क्राईब करणं बरोबर नाही, कारण आपण विशिष्ट विशिष्ट दृष्टिकोनातनं हे बघतोय असं आशूनी मेन्शन केल्यामुळे मी काहीच लेखिकांची नावं आणि त्यांचं त्यांच्याबद्दल थोडंसं बोलीन. बघा कसं वाटतंय ते. मला बहिणाबाई चौधरी, मुक्ताबाई, लक्ष्मीबाई टिळक, सुमा करंदीकर, कृष्णा सो कृष्णा सोबती, सबा दिवान, सत्या सरन, कीर्ती मराठे, माधवी भट, सलमा, वैदेही आणि डोरिस लेसिंग या सर्व लेखिका एका पद्धतीने स्त्रीत्वाची व्यवस्थित जाण असलेल्या आणि स्त्रीत्वामध्ये खोल शिरलेल्या पण स्त्रीवादी भूमिकेचा स्टान्स न घेतलेल्या अशा वाटतात. आता बहिणाबाई चौधरींबद्दल तर काय प्रश्नच नाही, म्हणजे किती आत्मसन्मान आहे आणि तरीही तरीही व्यथा पण आहे, पण व्यथेचं विक्टिमायझेशन केलेलं नाही आहे कुठेही, त्यामुळे मला ते भयंकर आवडतात. तेच लक्ष्मीबाई टिळकांबद्दलच मला वाट बद्दलही मला वाटतं की त्या व्यथेचं कुठेही विक्टिमायझेशन न करता अत्यंत मिश्किल, इतक्या कठीण परिस्थितीत बाई इतकी मिश्किल कशी राहू शकते याचं मला आश्चर्य वाटतं त्यांच्या बाबतीत. तेच सुमा करंदीकरांचंही होतं की ते अत्यंत मिश्किल पद्धतीने सगळं मांडत जातात आणि त्याला कुठे उगाचच व्यथा, मी कशी त्याला बळी पडले, माझं नुकसान झालं वगैरे असलं कुठल्याही बाता त्या मारत नाहीत. आत आत्मसन्मान राखून तरीही स्त्रीत्वाच्या स्त्रीत्वाची जाण सखोल दिसते. कृष्णा सोबतींची एक मित्रोमार्जनी जरी वाचली तरी कळतं की त्या किती काळाच्या पुढे होत्या ते. म्हणजे त्या काळात लिहिली म्हणून मित्रो यशस्वी झाली नाही, या काळात लिहिली असती ती नक्कीच यशस्वी झाली असती असं मला त्यांनी दाखवलं असतं असं मला वाटतं. पण आता त्याच्याबद्दल बोलण्यात अर्थ नाही. सबा दिवान सत्यासरन जरी तरी थेट जरी स्त्रीवादाविषयी बोलत नसल्या तरी त्यांच्या लिखाणातनं ते सतत जाणवतं की त्यांना तो स्त्रीवाद म्हणा, स्त्रीत्व म्हणा, त्याची एक सतत धार आहे त्यांच्या लिखाणाला. एका काळात मला गौरी देशपांडे पण खूप आवडायची, पण नंतर नंतर ते वेड ओसरत गेलं. मला असं वाटलं तिचं लिखाण या मातीतलं नाही आहे आणि ती खूप खोलात जाऊन ते उकरून नाही शकत आहे, ते थोडं थोडंसं वरच्या पातळीवर वरवर असं राहत आहे असं माझं मत. उत्तम कथा आणि उत्तम साहित्य, पण स्त्रीवादी किंवा स्त्रीत्व जाणणारं म्हणाल तर मला ते नंतर नंतर वाटत नाहीसं झालं. सो मी वाचलं सगळं, पण मला त्या पातळीवरती ती उतरते असं वाटत नाही. आता लेखकांविषयी लेखक समजून घेतात हं, पण ते कचरतात थोडेसे खोलात जायला स्त्रीविषयक भावनांच्या किंवा जाणीवांच्या. आता ते का कचरतात, का त्यांना मांडताच येत नाही, का समजतच नाही, हे कळायला काही मार्ग नाही, कारण मी खूप लेखकांविषयी बोलले नाही त्या विष त्या विषयावरती. पण याला अपवाद मला दोन वाटतात, ते म्हणजे धर्मवीर भारती आणि खुशवंत सिंग. या दोघांना मात्र आज पण आहे स्त्री समजून घेण्याची आणि ती समजून पण घेतली आहे त्यांनी. धर्मवीर भारतींचं हिमालय पे ठेला बघा, गुनाहों का देवता बघा, सूरज का सातवा घोडा बघा, कनुप्रिया तर म्हणजे कळस आहे त्याच्यावरचा. तर हे सर्व वाचलं किंवा खुशवंत सिंगांचं सगळं आत्मचरित्र वाचलं, काही वाचलं तरी कळतं की त्यांना, आता त्यांना लोक वुमनायझर म्हणू दे, काही म्हणू दे, मला I don't care, पण त्यांना दोघांनाही त्या स्त्रीच्या जाणीवांची खूप छान कदर आहे आणि ते ती मांडत राहतात न घाबरता. हे मला त्या दोन लेखकांबद्दल वाटतं. तर पुरुष असे समजून घेतात. आणि डोरिससुद्धा खूप, डोरिस लेसिंग पण तिची शेवटची अगदी कादंब कादंबरी the cleft ही जरी वाचली, आत्मचरित्र तर मी वाचलीच आहे तिची, दोन तीन भागांमध्ये तिने लिहिली ती, पण ती अतिशय सरळपणे आणि कुठलाही आव न आणता लिहिते असं मला खूप वाटतं. आणि क्लेफ्टमध्ये तर तिने कमालच केली आहे, म्हणजे ती वाचून बघा की कल्पनेची भरारी किती उच्च होती तिच्या आणि तिला काय काय म्हणायचं होतं. एनिवे, सो हे सग हे सगळे लोक मला स्त्रीत्वाचं भान आणि नस ओळखणे जे आशू म्हणलं आहे ते वाटतं. Thank you.
नमस्कार, मी सुरेखा गुजलवार, उदगीर. स्त्रियांच्या मनाच्या तळाशी खोलवर दडलेल्या, रुतलेल्या भावनिक व्यथेचे गर्भ उलगडणाऱ्या तसेच आपल्या साहित्यातून सृजनता, सहृदयता यासारख्या भावरसाची निष्पत्ती करणाऱ्या लेखिका मला आवडतात. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्त्री साहित्यात Elizabeth Gaskell, Virginia Woolf, Savitribai Phule, Tarabai Shinde, Gauri Deshpande, Jyotsna Deodhar, Arunatai Dhere, Madhavi Desai या स्त्री लेखिका हिरकणींना सलाम. स्त्री साहित्यातील साहित्यरत्न अरुणाताई ढेरे यांच्या साहित्यातून भावनिक आंदोलनाची सुखद जाणीव होते. अंतरंगातील या जाणीवेची भावनिक प्रसव होते. वेदनेचे कोंब अंकुरले जावेत अशी अनुभूती अरुणाताई ढेरे यांचे साहित्य वाचताना होते. मनातलं आभाळ, प्रेमातून प्रेमाकडे, उर्वशी, कृष्ण किनारा या कादंबरीतून मनाच्या अंतर्लहरी प्रसवित जातात. मला वाटतं माझ्या बाईपणाची नस अचूकपणे ओळखली ती अरुणाताई ढेरे यांनी. पुरुष लेखक स्त्रीला समजून घेतात असे मला वाटते. स्त्री संवेदनाच्या मूक भावनांना ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, साने गुरुजी या पुरुष लेखकाने स्त्री मनाच्या सूक्ष्म भावनांचे पृथक्करण आपल्या साहित्यातून केले आहे. धन्यवाद.
इस जन्म में कई बार लगा कि औरत होना एक गुनाह है, मगर यही गुनाह मैं फिर से करना चाहूंगी, एक शर्त के साथ कि अगले जन्म में भी मेरे हाथ में कलम, खुदा ने कलम देनी होगी. असं म्हणणारे अमृता प्रीतम असतील किंवा स्वतःच्या सिद्धहस्त लेखणीनं तुमचा आमचा अनुभव विश्व समृद्ध करणाऱ्या कित्येक स्त्री लेखिका असतील, त्यांनी तुमचं आमचं भावविश्व, वाचन विश्व खूप समृद्ध करून टाकलं आहे. त्यापैकीच डॉक्टर मीना प्रभू, सुधा मूर्ती आणि अलीकडच्या कवयित्री शशी डंभारे यांच्याबद्दल तुमच्याशी संवाद साधायला मला खूप आवडेल. मीना प्रभू यांच्याबद्दल बोलताना मला तुम्ही आम्ही त्यांची कित्येक प्रवास वर्णनं, माझं लंडन, चीनी माती, दक्षिण रंग आवडीने वाचले आहेत. ज्या काळात ज्या काळात एकट्या पुरुषांनी प्रवास प्रवास करणं आणि प्रवास वर्णन लिहिणं ही तशी दुर्मिळच गोष्ट होती, त्या काळात डॉक्टर मीना प्रभू यांनी जगभरात प्रवास केला आणि हा बहुतांश प्रवास त्यांनी एकटीनं केला. ही गोष्टच मला खूप फॅसिनेटिंग वाटते की एक स्त्री एकटीने स्वतःचं थोडंसं सामान सोबत घेऊन जगभर फिरते आहे आणि जगभर घेतलेल्या विविध अनुभवांचं एक देखणं प्रवास वर्णन लिहिते आहे. ही गोष्टच किती प्रोत्साहित करणारी, आत्मविश आत्मविश्वास दाखवणारी आहे. आणि प्रवास वर्णन म्हणलं की कित्येकदा आकडेवारी, रटा वाटणारा इतिहास यांच्यामुळं प्रवास वर्णन कंटाळवाणं वाटण्याची शक्यता असते. पण मीना प्रभू यांच्या लेखनशैलीबद्दल सांगताना मला असं वाटतं की खूप प्रासंगिक विनोद आणि कथानकाच्या वळणानं जाणारी त्यांची लेखनशैली, ह्याच्यामुळे त्यांची प्रवास वर्णनं एखाद्या रम्य परिकथेसारखी वाटतात. एकट्या स्त्री लेखिकेनं प्रवास करणं म्हणजे कित्येक मर्यादा, कित्येक अडचणी आल्या असतील, त्या अडचणी लिहिताना सुद्धा वापरलेली संयत भाषा आणि कुठेही मी स्त्री आहे म्हणून त्याच्यासाठी काही विशेष सवलतींची मागणी किंवा मर्यादांचं दुखरं प्रदर्शन त्यांनी इथं मांडलेलं नाही. पुरुष लेखकांच्या संदर्भात बोलायचं झालं तर मला हे नेहमी वाटतं की लेखक स्त्री आहे किंवा पुरुष ही बाब अजिबात मॅटर करत नाही जेव्हा स्त्रीबद्दल किंवा स्त्रीवादाबद्दल लिहिलं जातं. कारण स्त्री स्त्रीच्या मनातली भाव आंदोलनं, भावनिक आंदोलनं, तिच्या अंतरंगात उमटणारे विविध तरंग जेव्हा वर्णन केले जातात तेव्हा तो फरक नाही पडत की ते स्त्री आहे का लेखक पुरुष आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर शिवाजी सावंतांनी मृत्युंजय या त्यांच्या <clears throat> classic कादंबरीमध्ये द्रौपदी, कुंती, वृषाली, सुप्रिया या स्त्रियांच्या मनातले विविध भाव भावतरंग किती अलगद, किती सुंदर आणि किती हळूवार मांडले. मग असं वाटत नाही की हे कोणीतरी एका पुरुषाने लिहिले आहे. जेव्हा स्त्रीबद्दल लिहिलं जातं, मला असं नेहमी वाटतं की जेव्हा स्त्रीबद्दल लिहिलं जातं, बोललं जातं, तेव्हा ते स्त्री लेखिकेने लिहिलेलं असं किंवा पुरुष लेखकाने लिहिलेलं असं, ते निश्चितपणे आत्मप्रत्ययकारी होतंच.
नमस्कार, मी अंकिता कार्ले, मी पुण्यात राहते. आज आठ मार्च, त्यामुळे महिला दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. त्यातून आज महाशिवरात्र देखील आहे, त्यामुळे असं शिवशक्ती हा छान योग जुळून आलेला आहे, त्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज मी फेसबुकवरती वाचलं, डॉक्टर जावडेकर यांनी पोस्ट लिहिली होती की महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या आवडत्या लेखिका कोण आहेत, त्यांचं लेखन का आवडतं, काय वाचलं आहे, ह्या संबंधी एक छोटा व्हिडिओ बनवा आणि मला पाठवा असं मी तिथे वाचलं, म्हणून हा व्हिडिओ पाठवत आहे. माझ्या आवडत्या लेखिका आहेत मंगला गोडबोले. त्यांची आत्तापर्यंत भरपूर पुस्तकं आलेली आहेत, पण मी त्यातली दोनच वाचली आहेत. एक म्हणजे वयात येताना आणि दुसरं पेज थ्री नावाचं. दोन्ही पुस्तकं खूप वेगवेगळ्या प्रकारची आहेत. ते लिखाण खूप भिन्न पद्धतीचं आहे हे मला लक्षात आलं. वयात येताना हे पुस्तक मला माझ्या आईने भेट म्हणून दिलं होतं जेव्हा मी शाळेत होते तेव्हा मी ते वाचलं होतं. त्या पुस्तकात जो विषय आहे तो आरोग्यविषयक आहे. वयात आलेल्या मुलीच्या भावभावनांबद्दल, भावविश्वाबद्दल असं ते लिखाण मला वाटलं. ते वाचताना असं जाणवलं की जेव्हा अशा पद्धतीचं लिखाण केलं जातं त्यासाठी खूप अभ्यास लागतो त्या लेखकाचा, त्यामुळे ते खूप अभ्यासपूर्ण लेखन असं म्हणता येईल. आणि दुसरं जे पुस्तक आहे पेज थ्री, तो विनोदी कथासंग्रह आहे. त्या कथा वाचताना हसायला तर येतच, पण ती जी भाषा आहे ती खूप साधी, सरळ, सोपी अशा पद्धतीची आहे. त्यामुळे त्या ज्या घटना आहेत, त्या गमतीजमती आहेत, त्या असं आपल्याच आसपास घडत आहेत की काय असं वाटतं वाचताना. खूप आनंद मिळतो असं वाचून, निखळ आनंद. अशा पद्धतीचं लिखाण करताना मला वाटतं त्या लेखकाचं निरीक्षण खूप महत्त्वाचं असतं. इतक्या बारीक बारीक गोष्टींचं त्यांनी निरीक्षण केलेलं असतं, त्या सगळ्या त्यांनी इतक्या छान पद्धतीने टिपलेल्या असतात गोष्टी, त्याच्यातून त्या कथा निर्माण होतात, ती पात्रं निर्माण होतात आणि ते आपल्याच आसपासचं असतं, त्यामुळे आपल्यालाही वाटतं की हे खरंच आपल्या आसपास घडतंय. त्यामुळे मला ते पुस्तक खूप आवडलं. बाकी त्यांचं लिखाण मी लोकसत्तामध्ये देखील वाचलेलं होतं. चतुरंगमध्ये त्यांचं एक सदर यायचं, वत्सला वहिनींचा आधुनिक ॲडव्हाईस असं नावाचं, आणि ते इतकं छान होतं. वत्सला वहिनी ह्या पात्राभोवती काय काय घटना घडतात हे त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं होतं. दर शनिवारी मी वाट बघायचे की आज आता ह्या सदरात काय येणार, आज काय येणार. त्यामुळे ते वाचताना देखील मला खूप मजा यायची. त्यामुळे एकूणच त्यांचं लिखाण मला ह्या दोन पुस्तकातनं, ह्या सदरातून असं इतकं आवडलं की आता अजूनही त्यांची जी पुस्तकं आहेत ते मी नक्कीच वाचण्याचा प्रयत्न करेन. त्यामुळे मला ह्या लेखिका का आवडतात, मी त्यांचं काय वाचलं आहे हे मला शेअर करावंसं वाटलं म्हणून मी हा व्हिडिओ केला. Thank you.
नमस्कार. माझी सगळ्यात आवडती लेखिका, ऑल टाईम फेवरेट लेखिका म्हणजे सानिया. दिवाळी अंक जेव्हा घरी येतात तेव्हा अगदी त्यांची कथा सगळ्यात आधी निवडून वाचायची हा उपक्रम मी अनेक वर्ष करते. त्यांच्या सगळ्या कथा मी वाचलेल्या आहेत आणि त्यांच्याशी दोन मिनटं बोलायला मिळावं या हेतूने मी एक कार्यशाळासुद्धा जॉईन केली होती आणि तेव्हा मी त्यांना हा प्रश्न विचारला होता की तुमच्या कथेतल्या पात्रांची नावं अशी असतात की अशा नावांची पात्रं आपल्या आयुष्यामध्ये असावीत असं आम्हाला असं आपल्याला वाटतं, असं वाचकाला वाटतं, तर आधी तुम्ही ते पात्राचं नाव ठरवता का आणि मग कथा लिहिता का? त्यांच्या कथांचे विषय वेगवेगळे असतात आणि त्या वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी राहून मग त्याचा अनुभव घेऊन ही कथा लिहिलेली आहे असं वाटत राहतं.
स्त्रीच्या मनामध्ये शिरण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला दिसतो. अर्थातच ती स्त्री केंद्री कथा आहे असं म्हणता येणार नाही, दोन्ही बाजूंचा विचार दिसतो. शिवाय अगदी सगळं काळं आणि पांढरं असं नाही, तर त्यामधलं जे मधलं जे ग्रे आहे ते पण दिसतं. ही कथा वाचल्यानंतर बराच काळ मनामध्ये रेंगाळत राहते. त्यांनी अगदी नवीन असलेले, समाजापुढचे असलेले नवीन प्रश्न, नवीन विषयसुद्धा त्यांनी फार समर्थपणे मांडलेले दिसतात. त्यामुळे त्या माझ्या कायमच आवडत्या लेखिका आहेत. त्याच्यानंतर मला गौरी देशपांडेंच्या कथा खूप आवडतात. त्यांच्या सगळ्या कथा मी वाचलेल्या आहेत. त्यांचा अनुभव विश्व हे थोडंसं वेगळं वाटतं, उच्चभ्रू आहे. पूर्ण जगभरात त्या हिंडलेल्या आहेत, त्याच्यामुळे तिथलं वर्णन अधिक येतं. तर या उच्चभ्रू स्त्रीचं जे वर्णन आहे त्याच्याशी जोडून घ्यायला सामान्य स्त्रीला थोडासा वेळ लागत असेल, वेळ लागतो. त्या वातावरणाशी पण जोडून घ्यायला थोडासा वेळ लागतो. तरीही त्यांनी पण स्त्री मनाचा वेध घेतलेला आहे आणि स्त्रीच्या समस्या मांडायचा प्रयत्न केलेला आहे. याच्यानंतर मोनिका गजेंद्र गडकर आणि नीरजा यासुद्धा माझ्या आवडत्या लेखिका आहेत. कादंबरीचं लेखन म्हणायचं तर कविता महाजनची ब्र ही कादंबरी सांगायलाच पाहिजे की या सगळ्या स्त्री लेखिका स्त्रीबद्दल समर्थपणे लिहितात, समस्या मांडतात. इंग्लिशमध्ये मला झुंपा लाहिरी चं लेखन फार आवडतं. तिने वेगवेगळ्या प्रकारे कथा लिहिलेल्या दिसतात. पुरुष लेखकांनी सुद्धा स्त्रीबद्दल ओघाने त्या कथेची पात्र असलेल्या स्त्रीबद्दल लिहिलेलं आहे. स्त्रीचं मन ओळखणं इतकं सोपं नाही आहे, हे फार कठीण काम आहे. एक स्त्रीसुद्धा स्त्रीचं मन नीट एवढं ओळखू शकणार नाही, पण पुरुष लेखकांनी हा प्रयत्न बराच केलेला दिसतो. तसंच काळाच्या बरोबर चालताना स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला दिसतो. आता अधिक स्त्रीवादी लिखाण होताना दिसतं. तर केवळ सहानुभूतीपूर्वक स्त्रीकडे न पाहता तिच्या बद्दल एक ती एक सुदृढ स्त्री आहे, अबला नाही आहे, सशक्त स्त्री आहे, अशा प्रकारचे वर्णनसुद्धा दिसतात. तर हा फार कौतुकास्पद बदल आहे. एकतर स्त्रीवर्ग हा सध्या फार मोठा वाचक वर्ग आहे, त्याच्यामुळे हा फरक पडला असावा, शक्यता आहे. या सगळ्या इंग्लिशमधली मला स्त्रीबद्दल अशी आवडलेली सगळ्यात आवडलेली कथा म्हणजे कुमार बसूंची The Japanese wife ही कथा स्त्रीवादी असं म्हणता येणार नाही खरं तर, कारण ह्यामध्ये दोन्ही पात्रांचा, नायक आणि नायिकेचा, दोघांचाही विचार दिसतो आणि अशी अतर्क्य वाटणारी अशी पार्श्वभूमी, अतर्क्य वाटणारा असा विचार, आणि शेवटी हा लेखक आपल्याला हे पटवून देतोच की हे अतर्क्य नाही, असं शक्य आहे. आणि फार आपल्याला आश्चर्याचा धक्का बसतो आणि स्त्री पुरुष नात्याबद्दल एक मोठं प्रश्नचिन्ह यावरती लागतं. तसंच सॉमरसेट मॉमची the colonels lady ही कथा स्त्री मनाचं एक वेगळं दर्शन घडवते. सामान्य साधारण वाटणारी स्त्री किती कणखर, ती किती सशक्त असते हे या कथेवरनं कळतं. तर या दोन्ही लेखकांच्याबद्दल सांगायलाच हवं. या सर्व कथा लेखकांनी आपलं भावविश्व फार समृद्ध केलेलं आहे. आपल्याला वाचायला हे असं सगळं मिळाल्यामुळे आपली लहानशी आयुष्य समृद्ध झालेली आहे. यामुळे या सर्व लेखकांचे मनापासून आभार. धन्यवाद.
अद्भुत, काय सुंदर विचार एकेकाने मांडले. म्हणजे मी कोणावरही कुठल्या एका एका व्हिडिओवर टिप्पणी आता करत बसत नाही, कारण त्याला काही अर्थच नाहीये. सेल्फ एक्सप्लेनेटरी होते ते व्हिडिओ आणि खूप ज्याला आपण मूलभूत चिंतन करावं असे देखील अनेक मुद्दे या सगळ्या व्हिडिओतनं समोर आलेत. फार छान वाटतंय. Book bro बघत राहा आणि तुम्हाला जर या उपक्रमात सामील व्हायचं असेल तर मला कळवा. फेसबुकला फॉलो करा, इन्स्टालाही मी आहेच आहे, तिथे फॉलो करा. बुक ब्रोचंही पेज खरं चालू करावं असं वाटतंय मला एकदा. तुमच्या काही त्या संदर्भात सूचना असतील तर मला सांगा. आणि book bro बघण्यासाठी मुळात जो माझा यूट्यूब चॅनल आहे अशूज ट्यून्स, तो सबस्क्राईब करा, लाईक, कॉमेंट आणि शेअर करा. सबस्क्राईबचं बटन दाबल्यानंतर नोटिफिकेशनचं जी बेल असते ती दाबायला विसरू नका, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. त्याच्या आधी सत्तर भाग झालेत, त्यातलं तुम्हाला कितीतरी भाग आवडतील माझी खात्री आहे. ते जा आणि बघा. भेटूया, बाय.